नमस्कार, आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. इथे आपण कोथिंबीर घेतले मोठी एक जुडी, धुवून स्वच्छ साफ करून धुवून स्वच्छ बारीक असे चिरून घेतले. चिरून झाल्यानंतर ह्या वाटीच्या मापाने मी दाबून अशा 4 वाट्या आपली कोथिंबीर भरले. त्याच्यासाठी मी इथे 2 वाटी बेसनचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालून घेणार आहे. ही आपण वाटी घेतली, या वाटीच्या मापाने मी 2 वाट्या बेसन पीठ घेणार आहे. ही दुसरी वाटी आपली. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर त्या मापाने मोठा जो कप असतो ना तो मोठा कप 4 वाट्या समजा आपली कोथिंबीर असेल किंवा 2 वाटी कोथिंबीर असेल तर ते 2 वाटी कोथिंबीरीला 1 कप आपलं बेसन पीठ टाकायचं आणि 4 वाट्या असेल तर 2 वाटी बेसन पीठ टाकायचं आणि 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. चमच्याच्या मापाने मी 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये आपला घरगुती लाल मसाला तो घालून घेणार आहे. इथे मी हिरवं वाटण केलं नाही, आलं लसूण जिरं मिरची नाही वाटले, वेगळी पद्धत करते थोडी. लाल मिरची पावडर वापरली, आपला घरगुती मसाला 2 चमचे. तिखट कमी जास्त तुम्हाला प्रमाण करायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार. हळद टाकते छोटा चमचा, जिरा पावडर घालते अर्धा चमचा, गरम मसाला घालते 1 चमचा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. मी तिथले तुम्ही ठेचून टाकली, मिक्सरला बारीक करून टाकली तरी चालेल ताजी. 1 चमचा धना पावडर, हे 2 चमचे सफेद तीळ आपले, चवीनुसार मीठ. आता आपण हे पाणी न घालता पहिलं छान असं कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेऊया. एक पळी मी तेल घालून घेते आणि आपल्याला हे छान आधी पहिलं कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेऊया. अगोदर आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण का कोथिंबीरीमध्ये पाण्याचा अंश असतो, त्याच्यामध्येच पहिलं पीठ हे मिक्स करून घ्यायचं. आणि गरज वाटलं तर पाण्याचा हपका मारून आपलं पीठ मिक्स करून घ्यायचं कोथिंबीरीमध्ये.
पाण्याचा वापर न करता इथं आपला छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. इथे पीठ मला पाव किलो लागलं आणि वजनाच्या मापाने पाव किलो आणि वाटीच्या मापाने 2 वाट्या आणि तांदळाचं पीठ आपले 4 चमचे, कांदे पोहे आपण खातो ते. आता मी हाताला तेलाचा हात लावून आपण रोल करून घेऊया. इथे आपल्याला पटापट रोल बनवून घ्यायचे, नाहीतर ते परत कोथिंबीरला पाणी सुटतं आणि ओले होतात, ते तवले जातात. आणि 2 रोलच्या मध्ये गॅप ठेवायचा आहे आपल्याला, कारण का आपली वडी उकडल्यानंतर ती थोडी रुंद होते, जाडसर होते, त्याच्यामुळे शिजल्यानंतर. इथे मी पाणी अगोदरच वड्या बनवायच्या अगोदरच बनवायला घेतलं तेव्हा उकळत ठेवलं आहे. आपलं पाणी छान उकळलं आहे. पाणी आपलं उकळवूनच घ्यायचं, थंड पाण्यावर आपली चाळणी ठेवायची नाही, नाहीतर वेळ लागतो उकळायला. तर आपलं पाणी उकळलं आहे, मी आता ही चाळण ठेवून देते वरती आणि आपल्याला 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. आता झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं वाफवून घेऊया. गॅस आपला मीडियमवरती ठेवायचा आहे, स्लो पण नाही आणि फास्ट पण नाही. इथे आपले 20 मिनटं झाले, बघूया आपल्या वड्या शिजल्या काय. झाकण काढूया. बघा कशा फुगल्या आहेत मस्तपैकी. म्हणून वडी ठेवताना रोल आपण ठेवतो ना, त्याच्यामध्ये थोडा गॅप ठेवायचा, कारण का वडी शिजल्यानंतर अशी थोडी त्याची साईज वाढते, फुगल्या जातात. आता आपण कसं चेक करायचं ते मी दाखवते. आपण आता इथं सुरी घालून बघूया. सुरीचं किंवा टूथपेस्टचं टोक घालून बघायचं. क्लीन बाहेर आलं तर समजायचे आपले वडे शिजले. सुरी क्लीन आले म्हणजे आपल्या वड्या शिजले. मी आता गॅस बंद करते. रोल वड्याचे थंड झाले, मी आता कट करून दाखवते. आपल्या वड्या थंड झाल्याशिवाय कापायला घ्यायचे नाही, नाहीतर ते तुटू शकतात. इथं आपल्या थंड करून घेतले आहेत, आता मी कट करून बघते. आणि कोथिंबीर आपल्याला कापताना एकदम बारीक कापायचे. धुतल्यानंतर चांगली कोरडी करून घ्यायची आणि मगच चिरून घ्यायची, कापून घ्यायची.
बघा आपल्या कशा मस्त वड्यांना जाळी सुटली, परफेक्ट आपल्या तयार झाले. आता मी सर्व कट करून घेते आणि तळते वेळी तुम्हाला दाखवते. पॅन घेतलंय, फ्राय पॅन, त्याच्यामध्ये तेल घालून घेते आणि आपल्या आता वड्या तळून घेऊया. तुम्हाला शालो फ्राय करायचे असतील तरी चालतील, डाईटवाले कोण असतील तर अशाच वाफवलेल्या खाल्ल्या तरी चालतील, चवीला एकदम भन्नाट लागतात. इथे मी मोठे 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलंय. पॅनमध्ये कसं आपल्याला फटाफट तळता येतील म्हणून मी पॅन घेतलंय. तुम्हाला कढईमध्ये तळायचे असतील तरी चालतील, शालो फ्राय करायचे असतील तरी चालतील. आता आपण एक एक ठेवूया. मच्छीची तुकडी ठेवतो तशी ठेवून घ्यायची आणि चांगले दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. गॅस मी थोडा मीडियम केलाय. तेल तापल्यानंतर घालून घेतल्यानंतर थोडंसं वाढवायचं, आपल्याला पटकन शेकायचे असले तर. एक आता शिजलेल्याच आहेत, फक्त आपल्याला एक अजून चव वाढवण्यासाठी थोडी तळून घ्यायची. तशा त्याच्या शिजलेल्याच आहेत वाफवल्यामुळे बसतील तेवढ्या आपल्याला ठेवून घ्यायच्या. पॅनमध्ये कशा पटापट जरा कढई कसे खोलगट असल्यामुळं मोजक्यात 4 ते 5 बसतात, ते कशा आता थोड्या जास्त बसले. आपल्याला पलटी करायला थोडी जागा ठेवून द्यायची. थोडीशी गॅस मीडियम केले. अर्धा ते 1 मिनिट झालंय आपलं. आता मी पलटी करून घेते. गॅस आपला थोडा स्लो करायचा, सर्व पलटी करून घ्यायच्या, नाहीतर आपल्या करपू शकतील, कारण का हे पॅन आहे आणि कसं तेल आपलं कमी वापरलंय ना, लगेच ते तेल गरम असल्यामुळं खाली करपू पण शकतात. आता मी 1 मिनिट झालंय, पलटी करून घेते इथे. पलटी करून झाल्यानंतर थोडासा गॅस वाढवायचा आपल्याला, जर कच्च्या वाटत असेल तर. आणि ह्याच्यात कसं कुस्करत पण नाही, कढईमध्ये आपल्याला तळाय गेलं ना तर ते थोडं पलटी करताना थोड्या कोथिंबीर अशी सुटू शकते. हे बघा मस्त असे मच्छीच्या तुकड्या ठेवून आपण तळतो तशा वाटतायत. आणि एकदम असं शॅलो फ्राय पण नाही आणि डीप फ्राय पण नाही, एकदम मस्तपैकी आपल्या कमी तेलामध्ये चांगल्या फ्राय होऊन पण येतात. झाले आहेत, मी काढून घेते आता. जास्त पण आपल्याला करपवायच्या नाहीत. अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून झाल्यात. चला या खायला.